श्रावण महिन्यामध्ये तुम्ही सुद्धा नॉनव्हेजला मिस करताय का? आणि तुम्ही बनवलेली सोयाबीन वडीची भाजी अशी तर्रीबाज होत नाही? मग अहो चिंता सोडा, मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या अशा टिप्स देणार आहे ज्यामुळे भाजी कमीत कमी तेलामध्ये देखील मस्त अशी तर्रीबाज, चमचमीत आणि झणझणीत होणार आहे. अगदी भूक नसणारे व्यक्ती देखील मागून मागून खातील.
चला तर मग लगेचच या सोयाबीन वडीच्या भाजीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपल्याला घेतलेली सोयाबीन भिजवून घ्यावी लागणार आहे.
त्यासाठी मी दीड ग्लास कडकडीत उकळतं पाणी घेतलंय, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालूयात. मिठामुळे सोयाबीन निर्जंतुकही होईल आणि त्यासोबत टेस्टही छान येईल. ही सोयाबीन वडीची भाजी मी चार व्यक्तींकरिता बनवतीये, त्याकरिता दहा रुपयांचं जे सोयाबीन वडीचं पॅकेट आहे ना ते वापरलंय. एवढीशी सोयाबीन आपल्याला पुरेशी होते, साधारणतः ही एखाद वाटी असेल. व्यवस्थित अशी भिजवून घेऊयात आणि लगेचच वाटणाची तयारी करूयात. त्याकरिता ना आपल्याला हे घेतलेलं साहित्य सुरुवातीला भाजून घेणं फारच गरजेचं आहे. त्याकरिता एक तवा कडकडीत गरम करून घेतलाय. गॅसची फ्लेम एकदम कमी करूयात आणि यावर दोन मध्यम साईजचे पातळ आणि लांब आकारात कट करून घेतलेले कांदे घालूयात. हे कांदे व्यवस्थित असे भाजले जावेत याकरिता अगदी एखादा चमचा तेल घालायचंय आणि आता हे आपल्याला एकदम कमी गॅसवर खमंग आणि खरपूस हलक्याशा डार्क रंगावर परतवून घ्यायचे आहेत. आपल्याला या ठिकाणी भाजी एकदम मस्त अशी चमचमीत आणि थोडीशी झणझणीत करायची आहे, त्यामुळे कांदा अगदी खरपूस भाजून घेणं गरजेचं आहे. जर कमी प्रमाणात भाजला तर भाजीची टेस्ट थोडीशी गोडसर येते, हे मात्र लक्षात घ्यावं. आता घालूयात पाववाटी सुक्या खोबऱ्याचे काप, सोबतच एक इंच अद्रकाचे काप आणि सात ते आठ लसूण पाकळ्या. हे देखील साहित्य आपल्याला अगदी हलकसं तेल टाकून म्हणजे साधारणतः अर्धा चमचा तेल टाकून खमंग आणि खरपूस खोबऱ्याला हलकासा चॉकलेटी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. सुक्या खोबऱ्याला भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे गॅसची फ्लेम कमीच ठेवा आणि सतत हलवत राहा. तर बघा या पद्धतीने खोबऱ्याचा हलकासा रंग डार्क झालेला आहे, त्यावेळेला हे संपूर्ण साहित्य एका ताटामध्ये थंड होण्याकरिता काढून घेऊयात. आता दोन हिरव्या मिरच्यांना थोडंसं चीर देऊन भाजून घेऊ आणि सोबतच मूठभर कोथिंबीरही भाजून घेऊ. कोथिंबीर सर्वात शेवटी भाजल्यामुळे तव्याला थोडाफार तेलकटपणा राहिला असेल तर तो निघून येतो, तवा जास्त मेनचट होत नाही. मिरचीला हलकेसे डाग पडले की लगेचच सेम ताटामध्ये हे काढून घेऊ. एवढ्या वेळामध्ये आपली सोयाबीन मस्त अशी भिजली गेली, भरपूर सारे हिने पाणी शोषून घेतलं होतं, सॉफ्ट झाली आहे. आता या वडीने जेवढं काही पाणी शोषून घेतलेलं होतं ते आपल्याला पूर्णतः काढून टाकायचंय. जेवढा तुम्हाला जोर लावणं शक्य आहे तेवढा लावा, परंतु यातील संपूर्ण एक्स्ट्राचं पाणी काढूनच टाकायचं. जर यामध्ये पाणी शिल्लक राहिलं तर सोयाबीन वडी खाताना पांचट लागते, कारण यामध्ये जरासुद्धा मसाला जिरत नाही किंवा शोषून घेऊ शकत नाही. तर बघा संपूर्ण वडी पिळून घेतल्यानंतर यातील एक वडी मी तुम्हाला प्रेस करून दाखवते, यामध्ये जरासुद्धा पाणी शिल्लक नाहीये. आता हे आपण जरा वेळाकरिता साईडला ठेवूयात आणि वाटणाची तयारी करूयात, कारण आपलं वाटण देखील थंड झालंय. सुरुवातीला आपण हे कोरडंच खोबरं दळून घेऊयात, कारण याचा आपल्याला जाडसर चोथा ठेवायचा नाहीये, तर एकदम बारीक पावडर स्वरूपात हे दळायचं आहे.
तर बघा, जेवढं शक्य होतं तेवढं हे मी व्यवस्थित असं खोबरं दळून घेतलं. आता उरलेली संपूर्ण साहित्य या मिक्सरच्या भांड्यात घालूयात. सोबतच थोडंसं पाणी घालूयात. यामुळे आपल्या वाटणाची एकदम बारीक स्वरूपाची पेस्ट तयार होईल. तर बघा, अगदी परफेक्ट असं आपलं वाटण तयार झालंय. रंगही अगदी सुरेख आलाय आणि एकदम बारीक पेस्ट स्वरूपात हे दळलं गेलं आहे. लगेच आता फोडणीची तयारी करूयात. त्यापूर्वी ना साईडच्या गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी गरम होण्याकरिता ठेवलेलं आहे. हे कधी वापरायचं मी तुम्हाला पुढे सांगते. आता सुरुवातीला आपल्याला सोयाबीन परतून घ्यायची आहे. त्याकरिता कढाईमध्ये फक्त एक चमचा तेल घातलं आणि लगेचच ही सोयाबीन देखील घातली. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की सोयाबीन वडीच्या भाजीला तर्रीच येत नाही, तर त्याकरिता महत्त्वाच्या दोन टिप्स लक्षात ठेवायचे. एक म्हणजे खोबरं एकदम बारीक पेस्ट स्वरूपात दळून घ्यायचं आणि दुसरं म्हणजे ही सोयाबीन पूर्णतः यातील पाणी अटेपर्यंत व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. सोयाबीन थोडीशी ओली आहे, त्यामुळे सुरुवातीला ही कढाईला चिकटते, पण ज्या वेळेला यातील पूर्णतः पाणी नष्ट होतं त्यावेळेला ही व्यवस्थित अशी कोरडी सुटते आणि याला हलकेसे डाग पडतात. त्यावेळेला ही मी एका ताटामध्ये काढून घेतली. पुन्हा एकदा आता कढाईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालूयात. तेल गरम झालं की लगेचच अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडली गेली की मग घालूयात अर्धा चमचा जिरे. जिरे देखील छान असे फुलू द्यायचे. यावेळेला आपलं तेल फारच कडकडीत गरम आहे, त्यामुळे सुरुवातीला मी तयार करून घेतलेल्या वाटणातील थोडंसं वाटण घालते, कारण सुके मसाले आपले करपू शकता. वाटण घातल्यामुळे तेलाचं टेम्परेचर थोडंसं डाऊन झालंय. आता सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद, एक चमचा किंवा चवीनुसार लाल तिखट. आपण वाटणामध्ये देखील दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या होत्या, हे लक्षात ठेवावं. आता कोणत्याही प्रकारचं घरगुती काळं तिखट किंवा गरम मसाला, एक चमचा धना पावडर आणि पाऊण चमचा मटन मसाला कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता. यामुळे भाजीला फारच छान टेस्ट येते. संपूर्ण मसाले सुरुवातीला असेच कोरडे तेलामध्ये परतवून घेऊयात आणि लगेचच शिल्लक राहिलेलं संपूर्ण वाटणही घालून घेऊयात. आता या वाटणातील संपूर्ण काही एक्स्ट्राचं पाणी पूर्णतः अटेपर्यंत किंवा वाटणाचा रंग बदलेपर्यंत हे आपल्याला असं छान असं परतवून घ्यायचं आहे. या वाटणाला छान असं तेल सुटणं जाणं गरजेचं आहे, ज्यामुळे भाजीला तर्री अगदी परफेक्ट येईल. ही भाजी बनवत असताना आणखी एक टिप्स महत्त्वाची लक्षात ठेवायची, ती म्हणजे गॅसची फ्लेम कमी ते मध्यमच ठेवायची आहे. तर बघा, काही वेळातच आपल्या या वाटणाचा रंग बदललाय, हे कढाईतून सेपरेट सुटायला लागलंय, मस्त असं तेल सुटलेलं आहे. लगेच यामध्ये गरजेनुसार पाणी घालूयात. तर पाणी वापरताना शक्यतो कोमटच वापरायचं आहे. कोमट पाण्यामुळे भाजीला चव तर छान येतेच, पण त्यासोबत तर्री अगदी परफेक्ट येण्याकरिता मदत होते. तर ही भाजी मला जास्तच पातळही नकोय किंवा जास्तच घट्टसरही नकोय, त्यामुळे दोन ग्लास मी पाणी वापरलंय, कारण थोडंफार पाणी वड्या देखील शोषून घेतील. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम कमी ठेवूयात आणि चवीनुसार मीठ घालूयात. आता या रश्श्याला छान अशी उकळी येण्याची वाट बघू. तर बघा, काही वेळातच आपल्या या रश्श्याला किती मस्त अशी खळखळून उकळी आली आहे. रंग तर छानच आलाय, परंतु तरी देखील बघा एकदम जबरदस्त आलेली आहे.
अशा पद्धतीने सुरुवातीला सोयाबीन वडी न घालता फक्त रश्श्याला उकळी काढून घेतली की भाजीला तर्रीही हमखास येतेच, ही महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची. आता यामध्ये सोयाबीन वडी घालूयात. आता बऱ्याच जणांना ही सोयाबीन वडी शिजली की नाही हे समजत नाही, त्याकरिता एक छोटीशी टिप्स सांगते. तर बघा, सुरुवातीला आपल्याला ही सोयाबीन वडी भाजीवर तरंगताना दिसत असेल, त्यामुळे ही पहिले आपण व्यवस्थित अशी भाजीमध्ये मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा एकदा यावर झाकण ठेवून पाच मिनिटांकरिता एकदम कमी गॅसवर शिजवून घेऊयात. तर बघा, साधारणतः पाच ते सहा मिनिटे झाली आहेत. आता झाकण खोलून बघूयात. तर सुरुवातीला तुम्हाला ही सोयाबीन वडी रश्श्यावर तरंगताना दिसत होती, ती आता कढईच्या बुडाला जाऊन बसली आहे, कारण हिने बऱ्यापैकी मसाला आणि रस्सा शोषून घेतलाय, ज्यामुळे सोयाबीन वडीची टेस्ट तर जबरदस्त येणारच, पण त्याचसोबत ही व्यवस्थित शिजली गेली आहे हे देखील लक्षात येतं. आता यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. बघा, आपल्या भाजीला तर्री जबरदस्त आली आहे, रंग देखील सुरेख आला आहे, रश्श्याची कन्सिस्टन्सी देखील अगदी परफेक्ट आहे. रस्सा एकीकडे वड्या एकीकडे असं अजिबात दिसत नाहीये. आणि या सोयाबीन वड्या देखील बघा किती मस्त अशा रसरशीत दिसतायत, अगदी नॉनव्हेजच्या फोडींप्रमाणे. जर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये नॉनव्हेज मिस करत असाल किंवा घरामध्ये कोणतीही भाजी शिल्लक नसेल तर अशा वेळेला प्रोटीनने परिपूर्ण असलेली ही सोयाबीन वडीची भाजी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. जर तुम्ही नॉनव्हेज खात नसाल तर तुमच्या शरीराला प्रोटीन हीच भाजी भरून काढेल आणि जर नॉनव्हेज प्रेमी असाल तर नक्कीच नॉनव्हेजच्या भाजीलाही मागे टाकील, एवढी ही जबरदस्त चवीची भाजी तयार होते. तयार झालेली भाजी तुम्ही चपाती, भाकरी, भात कशासोबतही सर्व करू शकता, जबरदस्तच लागते. त्यामुळे तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्या जवळ त्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.